ऐ अरविंद, हो त्याचा पोर फार मोठा झाला ना, आज तर लाख लाख रुपये कमव, त्याचा काटा काढाच लागल, नाही तर तो आमचे पुढे जाईल, आमची इज्जत कमी होईल ना, आमचा नाव कमी होईल, त्याचा काटा काढायाच लागल. अरे पण तो त्याची मेहनती काल मोठा झाला ना, त्या दिसाची रात केली, दिसाचा रात केला, त्या मेहनत केली तरी तो आज लाख रुपये कमव ना. अरे पण अरविंद, अरे तो पुढे गेला, माझीहून जास्ती पैसा कमवला, माझीहून मोठी गाडी घेतली तर लोका मला काय इज्जत देते, त्याचा मी काटा काढूनच माझे पुढे तो जाया नाही पाहिजे. अरे पण त्याचा प्रगती तो करत आहे ना, त्याच्या पद्धतीने त्याचा विकास होत आहे, त्याची प्रगती होत आहे, तो पुढे जाईल तर दोन पोरांना पुढे घेऊन जाईल ना. अरे ते काय मला सांगू नको, मी त्याचा काटा काढल्याशिवाय नाही ठेवायचा, माझे पुढे गेलाच काय तो. अशी जलकी वृत्ती आपले भागात, आपले समाजात फार आहे. ये विषयावर स्पेशल यो व्हिडिओ आहे, एकदा यो व्हिडिओ नक्कीच लास्टवरी नांगजास. नमस्कार, मी Arvind Bendga. आजचे हे व्हिडिओत एक फार बेस विषय घेऊन आला आहे. तो विषय असा आहे काय आपले ग्रामीण भागात एखादा आदिवासी पोर राजकीय क्षेत्रात हवा, शिक्षण क्षेत्रात हवा, धंद्यात हवा, व्यवसायात हवा, नाही तर अजून भरपूर असं युट्यूब क्षेत्र हवा, असे क्षेत्राला एखाद तरुण पोरगा आपल्या भागाचा प्रगती करायला लागला ना, तर आपलीच माणसा त्याच्यावर जलाया सुरुवात करत. एखाद्या पोराने त्याचे मेहनती काल भरपूर असा मेहनत घेऊन रात्रीचा दिवस करून विविध गोष्टीचा त्याग करून एखादी गोष्ट मिळवली, सक्सेस मिळवली, प्रगती करायला लागला, पैसा मिळवायला लागला, काय आपली माणसा दहा माणसा एकत्र येईन ना, ते नऊ तरुणाला ते नऊ तरुणीला पाडता कसा येईल, मागे खेचता कसा येईल, त्याला खेचून ना त्याला डिमोटिवेट कसा करता येईल, त्याला नाराज करता कसा येईल, याच्याकडे लक्ष दे. कुठंतरी जलकी वृत्ती आपले समाजात फार मोठ्या प्रमाणात आहे, असा माझा अनुभव आहे. आता दुसऱ्या समाजात जेव्हा आपली नांगू तर त्यांचा कसा आहे, एखादा पोर एखाद्या क्षेत्रात प्रगती करा लागला, एखादा मुलगा एखादी मुलगी एखाद्या क्षेत्रात प्रगती करत होवी तर तिला मोटिवेशन करून, प्रेरणा देऊन, पैशाची मदत करून अजून तो पुढे कसा जाईल याच्याकडे लक्ष दिला जाय ना, त्याच्यासोबत इतरांना कसा हारी हारी घेऊन जाता येईल याचा विचार करत. पण आपल्या समाजात तसा नाही. एखाद पोर सक्सेसफुल यायला लागला, मेहनत करून पुढे जायला लागला, काय दहा माणसं एक एकेच ठिकाणी येईन ना त्याचा पाय खेचायचा काम करती, त्याला डिमोटिवेट करायचा प्रयत्न करती. मदत तर जाऊन देस, मदत तर जाऊन देस, पण तो त्याचे स्वतःच्या पायावर हिमतीवर जो करत आहे त्या पण करून देत नाही. तर ही कुठंतरी जलकी वृत्ती आपल्या समाजात आहे, ही कुठंतरी नाही पाहिजे. हे जलकी वृत्तीमुळं आपल्या समाजाचा विकास होय नाही, प्रगती होय नाही. आज पण आपली नागू आपले समाजात डॉक्टर, वकील भरपूर असं हा, शिक्षक आहा, सरकारी नोकरीत कितीतरी माणसं आहा, I S I P S police क्षेत्रात आहा, सैनिक आहा, प्रत्येक क्षेत्रात आपला आदिवासी तरुण आदिवासी माणूस आहे. पण तो माणूस विचार करे नाही काय कुणाला तरी मी पण मार्गदर्शन करू ना सोबत घेऊन जाय. तो स्वतः स्वार्थी झाला, मी मोठा झाला, माझे पुढे कोणी नाही जा पाहिजे, ही जलकी वृत्ती तिच्या मनात रहे, त्याच्यामुळं दुसरीला मार्गदर्शन करत नाही ना एखाद्याला प्रेरणा होऊ देत नाही. त्याच्यामुळं आपला समाज कुठंतरी मागे आहे. या गोष्टी मला तरी अनुभव आला. तुम्ही पण आपले समाजात हिंडत हवं, इकडं तिकडं हिंडत हवं, तुम्हाला पण असा खाटा गोड अनुभव तर इथेलच हवा ना. इथेल हवा तर कमेंट्स करा तुम्हाला कसा अनुभव इथेल आहे तो. कुठंतरी आपल्या पोराला प्रेरणा द्या, मोटिवेशन द्या ना, आपल्याला जी गोष्ट माहित आहे ती गोष्ट सांगून ना तिला अजून पुढे जायचा प्रयत्न करा. म्हणजे एखादा आपलाच पोर, आपल्या समाजाचाच पोर सक्सेसफुल हेत हवा, एखादी चांगल्या क्षेत्रात प्रगती करत हवा, पुढे जात हवा, तर उद्या उठून तोच आपले पोराला, आपले भाऊशीला, बहिणीशीला पुढे घेऊन जाईल असा विचार करा ना. उलट त्याला डिमोटिवेट करून त्याचं पाय खेचण्यापेक्षा त्याचा ढाल बना, त्याच्या पायऱ्या बना, खांदाला खांदा लावून त्याला अजून पुढे कसा नेता येईल याच्याकडे विचार केला पाहिजे ना. पण तसा तर आपल्याकडे होईच नाही. एखादं पुढे जायला लागला, अरे यो तर फार मोठा झाला रे, यो तर फार पैसा कमवा लागला रे, उंदी उठून यो तर माझीहून मोठा होईल, याचा काम काढलाच पाहिजे, याचा काटा काढलाच पाहिजे असा विचार करत ना त्याला मग इकडची तिकडची कानात भरवती, याला गोट सांगती त्याला गोट सांगती, यो असा हाय तो तसा हाय, इल तिला सांगून सांगून कान भरवती ना शेवटी ते पोराला चांगला करत हवा त्याला हूँ वाईट वाईट सांगून डिमोटिवेट करती ना त्याचं पाय खेचून त्याला जाग्यावरच बसवती. अशी वृत्ती आपल्या समाजात काही, सगळं नाही पण काही माणसामध्ये ही किड्यासारखी वृत्ती आहे, असा नाही होया पाहिजे. याच्यासाठी मी यो व्हिडिओ बनवला. खास म्हणजे आपल्या भागात भरपूर अशा गोष्टी आहा, भरपूर पोरा सक्सेसफुल आहा होती हो, पण त्याला एक कारण आहे न होण्याचा, आपलीच माणसा आपल्याच माणसाची पाय खेचत, त्याची वावा करत नाही, त्याला प्रेरणा देत नाही, त्याला मोटिवेशन करत नाही. पैशाची तर मदत जाऊन द्यास, पण शब्दाची मदत, शब्दाचा आधार पण देत नाही. तर मग आपली पोरा प्रगती कसा करती, पुढे कसं जाती? तर ही गोष्ट कुठंतरी आपली ही समजा पाहिजे. आज माझा पोर आहे, माझा भाऊस आहे, उद्या तुमचा पोर रहल, उद्या तुमचा भाऊस रहल, उद्या तुमची बहिणीस रहल, असा विचार करून आज आपली त्याचा वाईट करून तर त्यांच्या तिकडची माणसं आपला पण वाईटच विचार करतील ना. तर कुठंतरी एक चांगला विचार डोक्यात ठेवून प्रत्येकाविषयी चांगला विचार करायला शिकला पाहिजे. तो पण आपलाच भाऊस आहे, ती पण आपलीच बहिणीस आहे, तो पण आपलाच नातेवाईक आहे, तो पण आपलाच रक्ताचा माणूस आहे. तर मग त्याचा वाईट काय विचार करायचा, त्याचा वाईट हे पाहिजे असा काय विचार करायचा? तो तर त्याचे स्वतःचे मेहनतीखाल स्वतःचे भरपूर अशी मेहनत हवी, चिकाटी, जिद्द, दिवसाची रात्र करेल हवा त्या, त्याच्यासाठी भूक रहेल हवा, ताण रहेल हवा, कोड्याक तरी राती निजेल नाही हवा, तरी तो आज कुठंतरी सक्सेसफुल आहे, कुठंतरी प्रगती करत आहे, कुठंतरी दोन पैसे कमवत आहे. तर त्याचा काम तो करत आहे ना, ना तो माणूस दुसरीला पण मार्गदर्शन करत आहे ना. तर मग कशाला त्याचं पाय खेचून आपली मागेच आणायचा, यो विचार कुठंतरी आपले माणसाही करा पाहिजे. यो विषय कैसी मला घ्यायचाच होता, पण आज ये विषयावर मी यो व्हिडिओ बनवला. ये व्हिडिओ जे काही मुद्दा मांडला, जो काही विषय मांडला, ये विषयावर तुमचा मत काय आहे, तुम्हाला काय वाटतंय त्या कमेंट्स करा. यो व्हिडिओ जर आवडला हवा तर लाईक करा, तुमच्या मित्रावरही शेअर करा. मिलू अजून असे एखादे सामाजिक विषयात, तावरी आखिल Arvind Bendgaचा नमस्कार.